नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची योजना आहे. तसेच मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा आणि या योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत, तसेच मित्रांनो, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो, आपल्या या चॅनलवर सरकारच्या नवनवीन योजनांबद्दल 100% खरी माहिती दिली जाते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र ठरणार आहेत त्या लाभार्थीच्या कुटुंबात जर एक लाभार्थी असेल तर त्या लाभार्थ्याला प्रति महिना 600 रुपये आणि एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर अशा कुटुंबांना प्रति महिना 900 रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ कोणते पात्रता निकष असणे आवश्यक आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, तसेच या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ हे पात्रता निकष असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर मित्रांनो, तुमचे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचे यादीत नाव असणे आवश्यक आहे किंवा तुमचे जे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असेल ते 21,000 रुपयांपर्यंत असणे आवश्यक आहे किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो, अर्जदार हा भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा अधिवास किंवा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच जो पण अर्जदार आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, अर्जदाराचे जे नाव आहे ते दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच आपलं जे रेशन कार्ड असतं त्या रेशन कार्डवर त्याचं नाव असणे आवश्यक आहे आणि अर्जदाराचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, 65 वर्षाखालील निराधार पुरुष आणि महिला तसेच अनाथ मुले या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तसेच अपंग व्यक्तीच्या सर्व श्रेणीतील व्यक्ती जसे की क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यांसारख्या आजारांमुळे स्वतःला टिकवून ठेवण्यास असमर्थ असलेले पुरुष आणि महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. यानंतर निराधार विधवा महिला, घटस्फोट प्रक्रियेत महिला आणि घटस्फोटित परंतु पोटगी मिळाली नाही अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तसेच मित्रांनो, 35 वर्षापेक्षा जास्त वयाच्या अविवाहित महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. त्यानंतर तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांच्या पत्नी, आणि मित्रांनो, वैश्या व्यवसायातून ज्या महिलांचा छळ झाला आहे आणि त्यांची आता सुटका झाली आहे, अशा महिलासुद्धा संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात की या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुमच्याजवळ तुमचं जे आधार कार्ड आहे ते असणे आवश्यक आहे. तसेच तुमच्याकडे 2 पासपोर्ट आकाराचे फोटो असायला हवे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे निवासी प्रमाणपत्र म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याजवळ बँक खाते पासबुकची झेरॉक्स प्रत असायला हवी. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला हवं. त्यानंतर मित्रांनो, वयाचा पुरावा तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचा शाळेचा दाखला देऊ शकता किंवा पॅन कार्ड देऊ शकता किंवा तुमचा जन्मदाखलासुद्धा येथे देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे कौटुंबिक रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड लागेल किंवा तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर ते पण तुम्हाला इथे चालणार आहे. त्यानंतर अपंगत्व प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. जर ट्रान्सजेंडर असाल तर ट्रान्सजेंडर प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. ट्रान्सजेंडर म्हणजे मित्रांनो तृतीयपंथी लोक, असे लोकसुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, जर विधवा महिला अर्ज करत असतील तर विवाह प्रमाणपत्र तसेच पतीचे मृत्यू प्रमाणपत्रसुद्धा त्या महिलेला देणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेसाठी ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तलाठी कार्यालयात जाऊन तुम्हाला तुमचा जो अर्ज असेल तो सादर करायचा आहे. किंवा मित्रांनो, तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मित्रांनो तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच आजच्या या व्हिडिओला आपल्या संपर्कातील व्यक्तींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.